नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे हरभरा बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे हरभरा बाजारभाव. आज अचानक पुन्हा हरभरा बाजारभाव वाढले. तर मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस मे दोन हजार चोवीस. आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हरभऱ्याचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज हरभऱ्याला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.